अगं ऐक ना, आज साडी नको, ड्रेस घाल ना.
जगण्याची आशा.
अगं चल ना पटकन.
या मनाची भाषा तू न बोलता ना ऐकता समजून घेना.
आज स्कूटीवर? अहो, पण आपण जात कुठे आहे ते तरी सांगा. लेकरू एका घंट्यात उठते बरं का.
अगं पहिले तू बस तरी पटकन.
स्वप्नांचे रंग.
चल.
मला तर कॉलेजचेच दिवस आठवत आहेत. आपण किती दिवसानंतर असं बाहेर चाललोय ना.
नात्यांना सोन्यासारखी चमक देण्यासाठी आमचा विश्वास, चंदू काका सराफ ज्वेल्स.
सध्या ना मॅम, डायमंडच्या ज्वेलरीवरती 0% मेकिंग चार्जेस आहेत. आणि ना गोल्ड ज्वेलरीच्या मेकिंग चार्जेसवर 40% डिस्काउंट आहे मॅम. जुन्या 10 ग्राम सोन्याच्या एक्सचेंजवर 2000 रुपये एक्सचेंज बोनस सुद्धा आहे.
अगं, आईसाठी पण गोल्ड घेऊ का?
गज्जू हुशार आहात हं. बायको खुश, आई पण खुश आणि फेस्टिव्ह सीझनच्या सर्वात मोठ्या दागिन्यांच्या ऑफर्समुळे तुम्ही पण खुश हं?
सर, सोबतच 2 BHK flat पण मिळवण्याची सुवर्ण संधी आहे बरं का.
उत्सवाचा आनंद आता अधिक उजळला. जवळच्या चंदुकाका सराफ ज्वेल्सला आजच भेट द्या आणि 26 ऑक्टोबर पर्यंत फेस्टिव्ह सीझन ऑफरचा भरभरून फायदा घ्या.